स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून मी आज आपल्या विषयाला सुरुवात करत आहे. तर आजचा विषय आहे परांन्न का घेऊ नये आणि परांन्न घेतल्यावर नेमकं काय होतं, हा अतिशय महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर मैत्रिणींनो, परांन्न कोणतीही सेवा करताना आपण परांन्न घ्यायचं नाही. आपण जर परांन्न घेतलं तर त्या सेवेची प्रचिती आपल्याला मिळत नाही. याबाबतचाच एक सुंदर अनुभव आज मी शेअर करणार आहे, तो तुम्ही पूर्णपणे ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी होता आणि तो रेल रोज रेल्वेने प्रवास करत असे. त्याच्याकडून एक दिवस त्या स्टेशन मास्तराशी त्यांची चांगली ओळख झाली आणि त्यांची गाढ मैत्री देखील झाली. आणि या मैत्रीमुळे त्याला रेल्वेतून चोरून काढलेला सुवासिक तांदूळ अगदी स्वस्तात मिळू लागला. त्याच्या नेहमीच्या रेटपेक्षा त्याला चोरून मिळालेला तांदूळ अगदी स्वस्तात मिळत होता. असंख्य दिवस हे काम असंच चाललं. तो माणूस त्यांना तांदूळ द्यायचा आणि चोरून घेतलेला तांदूळ हा व्यापारी इकडं विकून पैसा मिळवायचा. पण या असं एक दिवस असा विचार व्यापाऱ्याच्या मनात आला की आपल्याकडून आपण एवढी चोरून घेतलेला तांदूळ घेतोय आणि तो लोकांना देतोय, तर मग असं आपण एवढं पाप करतोय तर त्याबद्दल आपल्याला थोडा दानधर्म देखील केला पाहिजे. मग अशा वेळेस त्या व्यापाऱ्याने काय केलं की एक दिवस त्याने बासमती तांदळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केले. त्यानंतर साधू महाराजांनी व्यापाऱ्याच्या आमंत्रणाचा स्वीकार केला. साधू महाराज त्या व्यापाऱ्याच्या घरी गेले गेले पाहुणचार घेतला, खिरीचा त्यांनी प्रसाद घेतला आणि दुपारची वेळ होती. मा व्यापारी म्हणाला, महाराज एवढ्या उन्हात जाण्यापेक्षा आपण थोडा वेळ आराम करा, ऊन कमी झाले की आपण जा. साधू महाराजांनी ते ऐकलं आणि ते आराम करत असताना बेडमध्ये लपून ठेवलेल्या खूप मोठ्या रकमेच्या नोटांची बंडल साधू महाराजांना दिसली. साधू महाराजांनी त्या बेडवर आराम केला. त्यांना त्या नोटांची चाहूल लागली. इतक्या बंडलांपैकी एक दोन बंडल झोळीत घातली तर काय फरक पडणार आहे, असा साधू महाराजांच्या डोक्यात विचार आला. व्यापाऱ्याला तरी काय समजणार आहे, काहीच समजणार नाही, असा विचार करून त्यांनी त्यातील तीन चार बंडल आपल्या झोळीत घातले. संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद दिला व साधू महाराज तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस व्यापारी नोटा मोजायला बसला त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की यामध्ये पैसे कमी आहेत. त्यामुळे व्यापारी विचार करू लागला की आता आपल्याकडे तर इतर कोणी आलंच नाही आणि नोकर चाकर देखील आपल्या ओळखीचेच आहेत. मग असा विचार आला की आपल्याकडे दुसरं कोणी आलं होतं तर आपल्याकडे दुसरे महाराज आले होते. मग व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे चोरी करतील. व्यापाऱ्याने नोकरांची पिटाई चालू केली. इतक्यात साधू महाराज तिथे पोहोचले. आपल्या झोळीतून त्यांनी नोटांची बंडल काढली आणि व्यापाऱ्याला देत म्हणाले, तुम्ही नोकरांना मारू नका, तुमच्या झोळीत तुमच्या बेडमधील पैसे मी घेऊन गेलो होतो. व्यापारी म्हणाला, महाराज तुम्ही कसे पैसे चोराल, इथे नोकरांकडे माझी चौकशी सुरू आहे, त्यांना त्रास नको म्हणून तुम्ही तुमचे नाव सांगत असाल किंवा तुम्ही असं बोलत असाल. साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही, खरंच मी मोहापायी पैसे चोरले होते. साधू महाराज म्हणाले, शेठ तुम्ही खरं सांगा, काल तुम्ही खीर का आणि कशासाठी बनवली होती? त्यावेळेस व्यापाऱ्याने खरी खरी सर्व हकीकत सांगितली. म्हणजे रेल्वेतून आम्ही तांदूळ चोरत होतो, विकत होतो आणि त्या पापांचा नाश होण्यासाठी आम्ही थोडा दानधर्म करावा यासाठी मी खीर बनवली होती, अशी हकीकत सा व्यापाऱ्यांनी साधू महाराजांना सांगितली. साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात देखील चोरीची भावना नि निर्माण झाली आणि सकाळी जेव्हा माझे पोट रिकामे झाले तेव्हा परत माझी बुद्धी पुन्हा जागेवर आली. आणि साधू महाराज म्हणाले की जेव्हा पोट मोकळे झाले तेव्हा माझी बुद्धी देखील पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली याची मला जाणीव झाली. माझ्यामुळे त्या बिचाऱ्या नोकरांना उगाचच त्रास झाला, म्हणून मी तुमचे पर पैसे परत करायला आलो आहोत. म्हणूनच जसं अन्न खाऊ तसं होईल आपलं मन, जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी, जशी शुद्धी तशी बुद्धी, जसे विचार तसा संसार. आणि याच गोष्टींचा परि परिणाम जर आपण कोणत्याही देवांची सेवा करत असताना जर आपण परान्न परान्न घेतलं तर आपले विचार देखील तसेच होतात आणि या गोष्टीचा परिणाम आपण केलेल्या सेवेवर होतो. म्हणूनच मैत्रिणींनो, कितीही काहीही झालं तरी आपण ज्यावेळेस सेवा करत असतो त्यावेळेस परान्न अजिबात घ्यायचं नाही. आणि असे काय काय वेळेस असं असतं की ज्यावेळेस आपण हॉटेलमधलं जेवण जेवतो त्यावेळेस तिथे कोणतीही शुद्धता पाळली जात नाही आणि अन्न बनवताना देखील त्या व्यक्तीच्या मनात कोणते पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचार असतात याची देखील आपल्याला माहिती नसते. त्या त्या व्यक्तीच्या डोक्यात जर निगेटिव्ह विचार असतील तर ते विचार देखील अन्नात उतरले जातात आणि त्या विचारांचं अन्न आपल्याला खायला दिलं जातं. म्हणूनच म्हणतात की आपण जसे अन्न खाऊ तसे आपले विचार होतात. त्यामुळे आपण केलेल्या सेवेची प्रचिती आपल्याला मिळत नाही, कारण का आपल्या मनात निगेटिव्ह विचार असतात किंवा वाईट विचार असतात. तर या गोष्टी टाळण्यासाठीच आपण परान्न घ्यायचं नाही. कोणतीही सेवा करताना आपण परान्न शक्यतो टाळलेलेच बरे. आपण आपल्या घरातलेच अन्न शिजवलेले खावे. ज्यावेळेस अगदीच नाईलाज असेल आणि आपल्याला बाहेरचे हॉटेलचे खावे लागत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की दुसऱ्यांनी दिलेल्या पैशातून आपण अन्न कधीच खरेदी करायचं नाही. त्यावेळेस आपण आपले स्वतःचे पैसे द्यायचे व अन्न विकत घ्यायचे व तेच अन्न घ्यायचे आणि ते अन्न खाताना आपण तीन वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आणि मगच ते अन्न ग्रहण करायचे, तरच तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.